की जय. प्रभात समये नमा सुवरवी प्रभा फाकडी, स्मरे गुरु सदा तळे नाकडी. आणोनी करतोडुनी करुवता गुरु प्रार्थना. समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना.
आजचा हा जो आपला ब्लॉग आहे थोडासा मोठा असेल, पण नक्कीच फार सुंदर आहे. न स्किप करता पूर्ण नक्कीच बघा. कसं वाटत आहे फुल? <laughs> वाव, व्हेरी नाईस. आवडला. पहिल्यांदा पाहिलं मी आपट्याचं फूल कसं असतं ते, आणि कळी प्लस तो आपट्याचा पान एवढा मोठा होता, एवढा मोठा होता की माय गॉड. जो फूल घेतला होता तो इथे ठेवून दिलेला आहे. बघा किती छान वाटतं. नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळचे वाजलेले आहेत 5:20 झालेले आहेत आणि आपण आहोत आता हायवेवर, चाललेलो आहोत पेट्रोल भरायला. माझा आवाज थोडासा कमी येईल किंवा बॅकग्राऊंडचा आवाज जास्त आहे, मी माईक नाही आणलेला आहे. हा हायवे आहे आणि बाजूला मेट्रो स्टेशन मागे राहिलं आणि आता आपण जाऊया पेट्रोल भरूया. आणि बाजूला काहीतरी आहे, माझ्या सगळ्या आवडत्या गोष्टी, जसं की फ्लावर्स, सगळेच कोणतेही प्लांट असू दे, मला आवडतात ते फार आणि फार उत्तम आहेत. म्हणजे मुंबईच्या ठिकाणी लावण्यासाठी जागा खूप कमी असते, त्याच्यामुळे नाहीतर मी तर भरपूर लावले असते. तिथे पॉट पण फार सुंदर सुंदर आहेत. येणार कधीतरी घ्यायला तेव्हा दाखवेन तुम्हाला सविस्तर. आता चला आपण जाऊया पेट्रोल भरायला. माझ्याकडे ड्रायव्हिंग करताना हातात कॅमेरा पकडू शकत नाही, त्याच्यामुळे आता जाऊया आपण आधी आणि नंतर मग बाकीचा ब्लॉग बनवूया.
इकडे सुंदर चंद्रदर्शन सकाळ सकाळ. हा कोणता एरिया आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. हा इकडे आहे पेट्रोल पंप. पेट्रोल भरून घेतला आणि मग नंतर व्हिडिओ चालू केला. चला आता आपण जाऊया, थोडीशी मॉर्निंग वॉक करूया, नंतर जाणार आहोत घरी. आत्ता आपण उभे आहोत ओबेरॉय मॉलच्या एकदम बरोबर समोर, गेट समोर. तिकडे एक मंदिर आहे, फार सुंदर मंदिर आहे. कधीतरी येऊ आपण इकडे. सकाळचं लवकर नाही ओपन होत, पण येऊ केव्हा तरी. आणि मगाशी मी तुम्हाला आरती ऐकवली. हायवेला साईबाबा मंदिर आहे आमच्या इथे, तिथली आरती होती ती फार सुंदर आरती असते आणि सकाळी 5 वाजता चालू होते आरती. उद्या गुरुवार आहे, कदाचित विचार आहे सकाळी आरतीला यायचं. आलीच तर नक्कीच ब्लॉग बनवेन मी. काहीतरी दाखवते. कालच मकर संक्रांत झालेली आहे. किती सुंदर दृश्य बनवलेलं आहे बघा. ह्याच्यामधून तुम्हाला काय मेसेज मिळतो मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. हे कबूतर आहे, किती सुंदर बनवलेलं आहे बघा. गेलो आहोत गार्डनमध्ये वॉकिंग करायला. चला थोडा वेळ वॉकिंग करू आणि मग त्याच्यानंतर जाऊ घरी. बाबासाहेब आंबेडकर. छान मेंटेन ठेवलेला आहे हा तलाव. तलाव म्हणण्यापेक्षा गार्डनसुद्धा पूर्ण छान मेंटेन ठेवलेला आहे बरं. जलपरी भारी ना, छान आहे. अह हा आहे आजूबाजूचा परिसर. तलावाच्या मध्येच हा बसण्यासाठी असा स्पेस बनवलेला आहे. खूप छान मेंटेन ठेवलेला आहे. आता अजून अंधार आहे म्हणून, नाहीतर इथे खूप छान फिश आहेत, खूप फिश आहेत, खूप. ते बघा, ते पाणी हलते ना, तुम्हाला दिसेलच. तिकडे आहेत बदकं. वाव. हंस. सॉरी, हंस नाही आहेत, बदकच आहेत, व्हाईट व्हाईट. तिकडे काळेवाले आहेत. मासे आहेत ना, ते खूप मोठे मोठे आहेत, पण काहीच दिसणार नाही बरं आत्ता. हा गार्डन खूप छान आहे, खूप छान मेंटेन ठेवलेला आहे. इकडे गणपती विसर्जन होतो आणि ह्या साईडला गणपती विसर्जन होतो. इकडे असं मला वाटतं संध्याकाळची ते कारंजे चालू करतात. बाकी मी कधी संध्याकाळची आली नाही आहे आता बऱ्याच दिवसांमध्ये, पण इकडे एक छान हे आहे, बघायला पाहिजे एकदा येऊन. इथे गार्डनमध्येही सुंदर छान मांजर आहे. होय कॅटी कॅटी. सॉरी, मी काही खायला तुला नाही आणलं. मला काय माहिती तू असशील इथे. <laughs> मॅडम चला, जाते मी. अरे बापरे, ही तर माझ्या अंगावरतीच चढायला लागली. तिला खायला पाहिजे आता. या. तिला खायला पाहिजे आहे आणि माझ्याकडे खायला काहीच नाही. कसला आवाज होता हा काय माहिती. हाय हाय कर, हाय कर, गुड मॉर्निंग कर, बोल शुभ सकाळ. तिला हवंय खायला. आता हिला खायला कुठून देऊ? इकडे खायला जवळपास नाही आहे दुकान. आणि माझ्या जे डिक्कीमध्ये होतं ना, मी त्या दिवशी संपलं ते, पुन्हा घेतलंच नाही.
उद्या येईन ना पुन्हा तेव्हा घेऊन येईन. बाकी काय चाललं आहे? आजचा हा ब्लॉग छोटासा कसा वाटला नक्की सांगा. आता आपण थोडंसं मॉर्निंग वॉक करूया आणि नंतर जाणार आहोत घरी. ही बघा कॅटी, कॅटी फार सुंदर आहे. काय गेली ती पायावर. हाय कर, हाय कर बबडी, हाय कर. हा हा. मला माहीत नाही ही कोण आहे, मला ओळखत सुद्धा नाही. मी पहिल्यांदा झालेली आहे इकडे बऱ्याच महिन्यानंतर, वर्षानंतर म्हणायला लागेल. आता ही कोण आहे माहीत नाही, पण आली लगेच जवळ. तिला खायला पाहिजे बहुतेक. आणि आता माझ्या पायावरती बसली मॅडम. <laughs> फार सुंदर आहे. चलो, मॉर्निंग वॉक करायला खूप छान मस्त वाटतं. आणि मेन म्हणजे गार्डन फार पूर्ण खाली असतं, बिलकुलही गर्दी नाही. खूप सुंदर व्ह्यू आहे ना. इकडे जिम आहे छोटीशी आणि आपण मगाशी त्या सर्कलमध्ये होतो, ते तलावच्या मध्ये आहे. ओके ओके, दाखवते तुम्हाला काहीतरी. बदक, वाव किती भारी आहेत, झोपलेत. कसे झोपतात बघा ते. <laughs> बिचाऱ्यांची झोप खराब केली मी. इथून इकडे गणपती विसर्जनसाठी जागा ठेवलेली आहे आणि तिकडे ते असंच शोसाठी यूज करतात, म्हणजे ते पाण्याच्या कारंजी असतात ना त्या. हो, तिकडे तर अच्छे बंदिस्त आहेत म्हणजे. हे काय आहे? छान पक्षी होता. इकडे चंद्र छान दिसत आहे. हो, इकडे बदकाचं पिल्लू आहे. माय गॉड, फार छान ना. मी पहिल्यांदाच पाहिलं बदकाचा पिल्लू. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. व्हाईट व्हाईट आहे, मस्त छान. त्याला भूक लागली आहे. तो प्लास्टिक आहे ते तोडत आहे.
हाय चिव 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 चिव. फार सुंदर आहे गार्डन हे. मला माहीत नव्हतं एवढं मेंटेन कधी केलं आहे, नाहीतर मी इकडेच आले असते. आता रोज येणार इकडेच. काय नाही, सगळे जे गार्डन आहेत ते 10-10, 15-15 मिनटाच्या अंतरावरती आहेत. हां, हा थोडा वॉकिंग डिस्टन्समध्ये लांब आहे. वा, ही फुलं कोणती आहेत? हे कॅमेऱ्यामध्ये, हां ओके, आपट्याची फुलं आहेत. माय गॉड, आपट्याचं फूल एवढं सुंदर असतं. हो हो, आपटा म्हणजे आपण सोना देतो ना दसऱ्याला, त्याची फुलं आहेत. मी पहिल्यांदाच पाहते. हा, आत्ताच एक वरून फुलाची कळी पडली. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. मला वाटत नाही येईल माझ्या हातात. तुम्ही कधी पाहिलं आहे आपट्याचा पान एवढा मोठा? हा खूप मोठा पान आहे. माझा हात राहत आहे पूर्ण, एवढा मोठा आहे. My God. सगळी पानं मोठी आहेत जवळजवळ. वाव, फायनली फुल भेटला जवळ आपल्याला. माय गॉड, मी असंच काहीतरी शोधत असते. हे बघा, हे आहे आपट्याचं फुल. वाव, त्याच्या कळ्या, त्याच्या पाकळ्या आता गळत आहेत. म्हणजे किती सुंदर आहे ना. आणि ही कळी आहे इकडे आणि हा फूल आहे उमललेला. आता मी मगाशी काढत होती ना, सगळ्या पाकळ्या माझ्यावरती गळत होत्या आणि खूप गळल्या, पण तेव्हा कॅमेरा चालू नव्हता. तुम्ही पाहिला आहे का? मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. हा फूल आता मी घेते. त्याच्या साईडला कळ्या पण आहेत. आपण हा घेऊया, म्हणजे वेस्ट नाही जाणार. कळी आहे ना बाजूला. येस, बघा केवढं सुंदर आहे फूल. वा, माझा आवडता कलर आहे आणि हा माझ्या स्कूटीचा सुद्धा कलर तोच आहे. आणि लकीली तो कलर मला भेटलेला आहे. म्हणजे <laughs> काय म्हणू, लक म्हणावं लागेल किंवा म्हणतो ना आपण कधी कधी अनअपेक्षित गोष्टी घडतात. कासव पण आहे इथे, कासव आहे. हो हो, थोडीशी सकाळ झाली असती तर पूर्ण सगळं दिसलं असतं, पण बराच वेळ नाही थांबू शकत. आता आपल्याला जावं लागेल घरी, कारण किती वाजलेले आहेत?
6ला 3 मिनटं आहेत. तो तिकडे माझ्या बोटाच्या समोरच, तो तिकडे माझ्या बोटाच्या एकदम समोर, म्हणजे फुलाची पाकळी मी अशी ठेवली आहे ना, त्याच्या एकदम खालच्या साईडला आहे तो मेट्रो स्टेशन आहे. हा फुलांनी एवढा बहरलेला आहे ना, वाव, ही फुलं मला बघतच राहावीशी वाटतं, माहीत नाही का. आता वाजलेले आहे सकाळचे 6 वाजून 5 मिनटं आणि आता आपली मॉर्निंग वॉक करून सुद्धा झालेली आहे. गाडीमध्ये पेट्रोलसुद्धा भरून झालेला आहे. सो प्लीज आता आपण जाऊया आपल्या घरी, कारण मुलांना जायचं आहे स्कूलमध्ये, क्लासेसमध्ये. Okay, tata, bye bye, take care, thank you so much. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. आणि व्हिडिओ जेव्हा बघता तेव्हा चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटू आपण एक नवीन ब्लॉगमध्ये. आज काहीतरी तुमच्यासाठी नवीन असणार आहे स्पेशल. सो चला, बाय बाय.